नमस्कार. मजासवाडी सर्वोदयनगर गृहनिर्माण संस्थेचे सगळ्या सभासदांसाठी आपण ही व्हिडिओ बनवत आहोत. जसं 2 दिवसा अगोदर आपण मेसेज टाकलेला की काही विकासकांसोबत चर्चा चाललेली आणि त्या दृष्टिकोनातून व्हिडिओच्या माध्यमातून सविस्तर पद्धतीने सभासदांपर्यंत माहिती पोहोचवण्यासाठी आपण हा व्हिडिओ बनवत आहोत. स्वतः मी सेक्रेटरी आणि अध्यक्ष स्वतः आज आपल्यासोबत आहेत. काही गोष्टी म्हणजे लास्ट व्हिडिओ आपण 19 नोव्हेंबरला बनवलेला आणि त्याच्यात काही गोष्टींचा आपण अपडेट दिलेलं. त्यानंतर काही घडामोडी घडलेल्या आहेत, तर त्याच्याबद्दल आपण थोडंसं समजून घेऊया. आपण NCLT A आणि NCLTमध्ये आपण गेलेलो आहोत. NCLTच्या प्रक्रियेमध्ये आपण स्वतःला सहभागी करून त्या कोर्टाच्या प्रोसेसमध्ये आपण इन्व्हॉल्व्ह झालेलो आहोत. तर वरी साहेब, त्याच्याबद्दल थोडंसं पहिलं तुम्ही सांगा आणि त्याच्यानंतर आपण पुढील विषयावर जाऊ.
नमस्कार. मागच्या वेळेला आपण सांगितलं होतं की या NCLTच्या प्रोसेसमध्ये जे RA आहेत, रेझोल्युशन ॲप्लिकंट, 5 विकासक म्हणजे 17-18 होते, त्यानंतर 5 लोकांनी खऱ्या अर्थाने त्याच्यामध्ये इंटरेस्ट दाखवला आणि ते त्यांनी प्लॅन त्याच्या RPकडे सबमिट केले होते आणि ती प्रोसेस चालू होती. आम्ही मागच्या वेळेला सांगितलं होतं की आम्ही या पाचही विकासकांशी बोलणे केलेले आहेत. इनफॅक्ट जे पुण्याचे विकासक मंत्रा आहेत त्यांच्या साईट व्हिजिट केल्या होत्या आणि त्या दरम्यान चर्चा चालू असतानाच NCLTची प्रोसेस चालू होती. NCLTने एक ऑर्डर पास केली होती. त्यांनी त्याच्यामध्ये स्पष्ट म्हटलं होतं की जी सोसायटी आहे त्या सोसायटीच्या सभासदांचे जे हक्क आहेत ते अबाधित असले पाहिजेत, त्यांचा इंटरेस्ट प्रोटेक्ट झाला पाहिजे आणि सोसायटीला काही ऑब्जेक्शन असेल तर त्यांना ते स्वतंत्र आहे, ते कोर्टामध्ये त्यांचं ऑब्जेक्शन रेज करू शकतात, परंतु ही प्रोसेस जी आहे थांबणार नाही. आमचं असं म्हणणं होतं, जोपर्यंत आमच्या सोसायटीच्या बाबतीमध्ये जे काही प्लॅन आहे ते आम्हाला मिळावं किंवा आमची आर्बिट्रेशनची प्रोसेस आहे ती जोपर्यंत कंप्लीट होत नाही तोपर्यंत हे विकासकांचे जे डेव्हलपमेंट राईट्स आहेत ते सोसायटीकडे किंवा विकासकांकडे नाही आहेत, हे डिस्प्युटेड आहेत. त्यामुळे ही प्रोसेस थांबवावी असं आपली म्हणणं होतं. त्याला NCLT कोर्टाने म्हटलं की ही प्रोसेस थांबणार नाही, परंतु सभासदांचे अधिकार अबाधित आहेत आणि त्यांना काही प्लॅनमध्ये ऑब्जेक्शन वाटलं तर ते कोर्टामध्ये रेज करू शकतात. आम्ही त्यालाही एनक्लॅटमध्ये म्हणजे ॲपिलेट NCLTचं जे ॲपलेट ट्रायब्युनल आहे तिथे आम्ही दिल्लीला त्याला चॅलेंज केलं होतं आणि ती हिअरिंग मला वाटतं 7 नोव्हेंबरला झाली आणि त्या कोर्टाने सुद्धा हेच म्हटलं की प्रोसेस चालू द्या, सोसायटीचे अधिकार, सभासदांचे अधिकार अबाधित आहेत आणि त्याच्यामध्ये जर त्यांच्या हक्कांची काळजी घेतली नाही तर नक्कीच सभासदांना किंवा सोसायटीना ते त्यांचा ऑब्जेक्शन रेज करण्यासाठी अधिकार आहे. हे NCLTच्या प्रोसेसमध्ये झालं. त्यामुळे एक शिक्कामोर्तब झालं की सोसायटीशिवाय किंवा सभासदांशिवाय ही प्रोसेस पुढे जाऊ शकत नाही. जरी उद्या COCने एखादा विकासक नेमला तर त्याला आपल्या सोसायटी बोलून आपल्या ज्या अटी शर्ती आहेत त्या ऐकाव्या लागतील. ते पूर्ण कितपत करू शकतात, काय होतं ते प्रत्यक्ष भेटल्यानंतर होईल, पण सोसायटीशी बोलणं हे आवश्यकच आहे.
आणि मधल्या काळामध्ये आपण काही विकासकांसोबत देखील भेटलो, त्यांच्यासमोर देखील आपली भूमिका मांडली आहे. तर त्यांच्याबद्दलचं आतापर्यंत आलेला अनुभव आहे एक आपण 5
हे पाचही त्याच्यामध्ये दोन आपले एक्झिस्टिंग आहेत, ज्याच्यामध्ये दिनेश बन्सल आहेत आणि विजय जैन आहेत. तर या पाचही लोकांनी इंटरेस्ट दाखवला होता आणि त्याच्यामध्ये प्रामुख्याने जे मंत्रा पुण्याचे बिल्डर आहेत, रोमेल आहे आणि आजदान, हे जे इतर तीन डेव्हलपर आहेत त्यांनी साईट व्हिजिट केली. आपली पहिली इनिशियल मिटिंग झाल्यानंतर त्यांनी इथे येणं, पुण्यावरून इथे त्यांच्या टीम सहित आले, पूर्ण विभागाची पाहणी केली, आपल्या सभासदांसमोर चर्चा केली, कमिटीसमोर चर्चा केली, आपलं सर्व म्हणणं ऐकून घेतलं. आतापर्यंत जे आपलं या प्रकल्पामध्ये काय काय झालं हे इत्यंभूत माहिती त्यांनी जाणून घेतली. कारण COC कडून किंवा RP कडून जी माहिती जी आहे ते रेकॉर्डवर जे आहे तेवढंच त्यांना माहीत पडतं किंवा त्यांना उपलब्ध आहे, पण एकूण सर्व परिस्थिती आपण त्यांना माहिती करून दिलेली आहे. आजचा हा 15 वर्षाचा संघर्ष कशापासून सुरू झाला, का झाला, आमच्या लोकांचं माफक मागण्या काय आहेत या आपण त्यांच्या कानावर घातलेल्या आहेत. आणि ज्या बेसिक गोष्टी आहेत, प्राथमिक ज्या गोष्टी आहेत ते त्यांनी सर्व मान्य केलेले आहेत. परंतु या NCLTच्या प्रोसेसमध्ये आपण आजच्या तारखेला कुठलं लिखापडी रायटिंगमध्ये काही घेऊ शकत नाही, कारण आपण एक तर NCLTचा किंवा COCचा भाग नाही. त्यामुळे जे प्लॅन त्यांचं याच्यामध्ये मंजूर होईल ते COCमध्ये होईल आणि COCचं झाल्यानंतर NCLT कोर्टाची त्याला मंजुरी मिळेल. पण प्राथमिक आपण जे ऑफ the record असं म्हणतो तशी आपली चर्चा सर्वांशी झालेली आहे आणि ते इंटरेस्टेड आहेत आणि ते म्हणून त्यांनी इथे येऊन प्रत्यक्ष पाहणी करून कमिटीशी चर्चा केलेली आहे.
जसं NCLT कोर्टामध्ये जेव्हा आपण गेलो आणि अपीलमध्ये पण गेलो, त्यावेळेस जजनी सरळ सांगितलं की सोसायटीचं जे काही राईट्स असतील किंवा ज्यांचं जे काही म्हणणं असेल ते ऐकलं गेलं पाहिजे, तुमचे ऑब्जेक्शन सजेशन शेअर केले गेले पाहिजे. त्याच दृष्टिकोनातून आपल्याला एक मोठा, मी म्हणेन एक चांगली बाजू म्हणेन, 26 नोव्हेंबरला RP कडून मेल आला, एक इन्व्हिटेशन आलं की ज्यातून आम्ही एक डेलिगेशन करतो, विकासक आणि सोसायटीमध्ये एक मीटिंग लावून देण्याचा प्रयत्न करू, ज्यात एक ॲडमिनिस्ट्रेटिव्ह म्हणून RP असेल आणि त्यातून तुमचं जे काही कम्युनिकेशन असेल ते तुम्ही करू शकता विकासकांसोबत. तर मला वाटतं ही एक चांगली बाजू पण झालेली आहे की नियमापद्धतीने देखील त्याचा रेकॉर्ड झालेला आहे की बाबा ह्या कमिटीचं आणि विकासकांचं बोलणं किती महत्त्वाचं आहे.
हा, बरोबर आहे कमलेश. आपण ते आपले ॲक्शनला रिॲक्शन आहे. आपण इनिशियली जेव्हा काही एक दोन डेव्हलपर आपल्याला अप्रोच झाले होते, पण आपण पुढाकार घेऊन जे जे RA आहेत, रिझोल्युशन ॲप्लिकंट आहेत, त्यांना स्वतः कॉन्टॅक्ट करून आपण त्यांच्याशी बोलणी केली आणि ऑब्वियस त्यांनी त्या COC मध्ये त्यांनी बाजू मांडली की आमची सोसायटीबरोबर चर्चा होत आहेत आणि आम्ही ते ऐकून घेतोय. त्यामुळे COCने सुद्धा ठरवलं की हे जे प्लॅन आहे ते सक्सेसफुल व्हायचे असतील किंवा हे काम जे आहे NCLTची प्रोसेस आहे ते त्याच्यामध्ये सुसूत्रता असावी किंवा ते यशस्वी व्हावं यासाठी मोठा रोल आहे तो सोसायटीचा आहे. आणि त्यांनी मग ठरवलं की ही मीटिंग RPच्या उपस्थितीत व्हावी. मी पहिल्यांदा म्हटलं की आपला COC मध्ये काही सहभाग नाही किंवा RPने आम्हाला <clears throat> invitation करावं असंही नाही, परंतु त्यांनी एक पाऊल पुढे जाऊन, म्हणजे ही खरंच जमेची बाजू आहे, RPने स्वतः COCच्या सांगण्यावरून आपली विकासकांसमोर मीटिंग लावली, ऑफिशियल मेल पाठवली आणि आपल्याला एक तसं पत्र देखील दिलं. आणि त्या अनुषंगाने आपण मला लीगलचा ॲडवाइस घेऊन आपण त्याला प्रतिसाद दिला आणि ही मीटिंग आपली 4 डिसेंबरला सर्व पाचही जे रेझोल्युशन ॲप्लिकंट आहेत, 5 डेव्हलपर्स आहेत, त्यांची मीटिंग आपल्या RPच्या ऑफिसमध्ये, ॲक्मेच्या ऑफिसमध्ये झाली.
लीगलचा ॲडवाइस घेऊन
सर्व पर्सनली उपस्थित नव्हते, पण व्हिडिओ कॉन्फरन्सिंगच्या माध्यमातून या मीटिंगला आमची कमिटी, आपले लीगल कन्सल्टंट आणि RP त्या मीटिंगला उपस्थित होते. आपल्या वकिलांनी आपली जे म्हणणं आहे, आपल्या ज्या मागण्या आहेत किंवा आपले विशलिस्ट आहे आणि ते कसं काय होऊ शकतं याची चर्चा, ते मुद्दे त्यांच्यासमोर मांडले आणि त्यांनी कायद्याच्या चौकटीत राहून काही गोष्टी NCLT हे जोपर्यंत विकासक अप्रूव्ह करत नाहीत किंवा नेमणूक करत नाहीत त्यापर्यंत काही गोष्टी ते उघडपणे किंवा त्या ठिकाणी बोलू शकत नाहीत, परंतु कायद्याच्या चौकटीत राहून कुठेही उल्लंघन न होता ज्या गोष्टी काही करता येतील ते प्लॅन डिस्क्लोज करता येत नाही, तरी पण सोसायटीच्या साठी काय काय करता येईल याचा उलगडा त्या ठिकाणी झाला. त्याच्यामध्ये पहिले रोमेल, पहिला मंत्रासोबत झाले, नंतर आजदान, मंत्रा, याचे दिनेश बन्सल होते, विजय जैन ग्रुपचे दीपक आणि ते अशी ती सर्व मंडळी जी त्या COC मध्ये सहभागी होतात किंवा रिप्रेझेंट करतात ती सर्व मंडळी तिथे होती.
मंत्रासोबत आजदान,
रोमेलचे CFO होते. तर अशी ही चर्चा 4 डिसेंबरला झालेली आहे. आणि आता असं समजतं की आता ह्या लोकांना एक 12 तारखेपर्यंत, 12 डिसेंबरपर्यंत त्यांचे फायनल रिवाईज प्लॅन देण्यासाठी मुदत दिली होती आणि ती मुदत म्हणजे त्यांच्यावरती कुठेतरी या प्रोसेसला गती मिळावी यासाठी त्यांना अल्टिमेटम दिलं होतं. परंतु आमच्या माहितीप्रमाणे किंवा आम्हाला असं वाटतं की ही प्रोसेस म्हणजे डेव्हलपर निवडीची जी प्रोसेस आहे किंवा नेमणूक जी आहे त्या या महिन्या अखेर म्हणजे या वर्षा अखेरपर्यंत निश्चित होण्याची शक्यता आहे. कारण पुढच्या महिन्यामध्ये 17 जानेवारीला आपल्या NCLTची डेट आहे, तारीख आहे.
तारीख आहे
मागची 26 नोव्हेंबरची तारीख होऊ शकली नाही, कारण कोर्ट त्या दिवशी बसलं नव्हतं किंवा लवकर उठले, त्यामुळे पुढेची तारीख 17 नोव्हेंबर आहे. या 17 जानेवारीपर्यंत ही संपूर्ण म्हणजे कोर्टासमोर हे प्रपोजल विकासकाच्या नावासहित तिथे जाईल असं शक्यता आहे, कारण त्यांनी स्वतःहून एक्सपेडाईट करायचं आता ठरवलेलं आहे.
जानेवारीसाठी. म्हणजे ह्याच्यात येणाऱ्या महिन्याभरात आपल्याकडे एक पिक्चर क्लिअर होऊन जाईल की खऱ्या अर्थाने कोण विकासक असेल, कशा पद्धतीने असेल आणि RPच्या जी अरेंज केलेल्या मीटिंग विकासकांसोबत आपण आपली बाजू स्पष्टपणे मांडलेली आहे की सोसायटी आणि त्यांच्या मेंबर्सचं काय म्हणणे आणि त्याचं कशा पद्धतीने त्या पूर्ण प्रक्रियेत समाविष्ट करून घेतलं पाहिजे. मला वाटतं ही बाजू आपल्याकडून आपण स्पष्ट मांडलेली आहे त्या ठिकाणी. तर अजून एक महत्त्वाचा विषय, आता अनेक लोकांमध्ये असं म्हणणं आहे की एक जुनी कमिटीने अनेक वर्ष घेऊन या प्रोजेक्टची वाट लावली आणि आता 3 वर्ष आपल्याला ऑलमोस्ट आपण 3 वर्ष झालेली आहेत. तर लोकांचे प्रश्न आहेत की 3 वर्षात अजून काही सुरुवात झालेली नाही आहे. तर काय तुमचं म्हणणं असेल ह्या पूर्ण प्रक्रियेबद्दल?
जुन्या कमिटीने वाट लावली अमुक तमुक, त्याच्यामध्ये आता आपल्याला स्वारस्य नाही, रस नाही. त्याने ते केलं, त्यांचं कर्म त्यांच्याबरोबर. आपली कमिटी ज्या पद्धतीने या प्रोसेसमध्ये एक एक पाऊल आपण काळजीपूर्वक घेतोय, ज्या जाणकार लोक आहेत त्यांना NCLT आणि हायकोर्टाच्या मॅटर्स आणि त्याची पद्धती, काम करण्याची पद्धतीने लागणारा वेळ याची जाणीव आहे. लोकांच्या भावना, लोक जे मी ग्रुपवरती व्हॉट्सॲपवरती मेसेज पाठवतात आम्ही वाचतो, प्रत्येकाच्या भावना असतात, त्या भावनांचा आम्ही आदर करतो, त्याच्यामध्ये वाईट वाटण्यासारखं काही नाही. लोक हवालदिल झालेले आहे, त्रास आहे, पण एक निश्चितपणे सांगू शकतो, आम्ही या प्रक्रियेमध्ये ज्या दिवशी जबाबदारी घेतलेली आहे त्या लोकांच्या हक्कावरती कोणतीही गदा येऊ नये आणि हे घर भाड्यासहित आणि काही ज्या अम्युनिटी आहेत त्यासहित हे लोकांना मिळावं यासाठी आमचा अट्टहास आहे. आम्ही त्याच्याशी कटिबद्ध आहोत आणि कायदेशीर प्रक्रिया याला कोणी काही करू शकत नाही. आज समजून घ्या, आपण आहोत मुंबईत 325 लोक जे आहेत त्यांनी पण 2017-18 पासून घराच्या प्रतीक्षेत आहेत, ते आज या प्रक्रियेमुळे काही करू शकत नाहीत. या प्रक्रियेमधून जे काही निष्पन्न होईल ते आपल्याला स्वीकारावं लागणार आहे. तर माझी एक विनंती आहे सर्वांना की तुमच्या ज्या भावना आहेत, तुम्हाला तुमचा संयम खरोखर तुमच्या संयमाला दाद दिली पाहिजे. तुम्ही जो संयम दाखवला यापुढे असाच संयम ठेवून एक आता पुढे तर आपल्याला एकजूट दाखवायला लागेल, कारण आतापर्यंत जुने विकासक होते, आता कोणीतरी नवीन विकासक येतील, ते ज्या हा प्रकल्प जे करतील ते मुदतीत पूर्ण व्हावा, विना अडथळा विना विघ्न जर व्हावा असेल आणि त्यांना एक आपली एकजूट दाखवावी लागेल. आपण जे काही निर्णय मॅनेजमेंट कमिटीमध्ये किंवा जनरल बॉडीमध्ये विषय ठेवू, त्याला ज्याला मान्यता घेऊ, आपल्याला ठरलेलं आहे की जे काही आपलं जे ठरवलं जाईल ते जनरल बॉडी मंजूरशिवाय होणार नाही, ते त्याच्याबद्दल वाद नाही, ट्रान्सपरंट पारदर्शकता राहणारच आहे. तर ते आपण जे काही ठरवू ते त्याची अंमलबजावणी आपल्याकडून व्हायला पाहिजे, त्याच्यामध्ये आपल्यामध्ये वाद. तर आता खऱ्या अर्थाने आपल्याला ज्या भावना आहेत, मी म्हटलं मगाच म्हटलं की आपल्या भावनांचा आम्ही आदर करतो, आपण संघर्ष करत आहात, तुमचा संयम सुटत चाललेला आहे त्याची जाणीव आपल्याला आहे, पण संयमच ठेवायचा आहे आणि यापुढे आपल्याला आपली एकजूट दाखवायची, आपली ताकद दाखवायची आहे. कारण मागचे अगोदर जुने विकासक होते, आता नवीन विकासक येणार आहेत आणि त्यांच्याकडून आपले जे काय कामं करून घ्यायचे आहेत ते मुदतीमध्ये चांगल्या क्वालिटीची कामं, चांगला एक प्रकल्प आपल्याला करून घ्यायचा असेल तर आपल्यामध्ये मतभेद नको, वाद नकोत. माझी हात जोडून सगळ्यांना विनंती आहे सर्व सभासदांना की आपलं फ्रस्ट्रेशन आहे ते एकमेकाला वादविवाद करून ग्रुपवरती ते करू नका. मला कल्पना आहे आपण ज्या परिस्थितीतून जातोय नक्कीच आपल्याला कुठेतरी मनाला यातना होत असतात, पण थोडा संयम आतापर्यंत दाखवला तसा दाखवा, आपली एकजूट दाखवा. आपण जे काय ठरेल ते जनरल बॉडीच्या माध्यमातून मंजूर करून घेणार आहोत आणि आता आपण अंतिम टप्प्यात आहोत. बराच जो काळ गेला, आम्हालाही खेद आहे. आता आमची कमिटी स्थापन झाल्यापासून 3 वर्ष झाली, पण या काळामध्ये आम्ही जे अचीव केले, आम्ही उगाच उगाच आम्ही काहीतरी म्हणत नाही.
एक पाया फाउंडेशन दिलं.
हाताबाहेर गेलेला प्रोजेक्ट जे अशक्य या गोष्टी आपण पुढची पावलं, पुढचं भवितव्य बघून आम्ही जी वेळोवेळी पावलं उचलली, जसं की डेव्हलपरला आपण टर्मिनेट केलं, त्यानंतर आपण आर्बिट्रेशनची प्रोसेस केलं, त्याला हायकोर्टामध्ये चॅलेंज केलं, NCLTची प्रोसेस चालू असताना आम्ही स्वतः NCLTमध्ये ॲप्लिकेशन केलं. या सगळ्या गोष्टी या प्रकल्प आपल्या हातामध्ये ठेवण्यासाठी, नाहीतर मी म्हणजे उगाच काहीतरी बोलायचं नाही, हा आपल्या हाताबाहेर गेलेला प्रकल्प आपण परत आणलेला आहे आणि नक्कीच हा प्रकल्प आपण यशस्वीपणे पार करू. फक्त थोडा संयम, आपापसात वाद करू नका, त्याच्यातून आपण काही साध्य करणार नाही. आपण वयस्कर लोक झालेले आहे, आपल्याला आर्थिक चणचणी आहेत, आणखी बऱ्याच चिंता आणि काळजी आहे. असे असताना आपण एकमेकाबरोबर वाद घालण्यात काही पॉईंट नाही. सगळ्यांना सगळी परिस्थिती माहिती आहे, अगोदर काय झालं, आता काय झालं, हे तुमच्यापासून लपून राहिलेलं नाही. तर एक विनंती आहे, आपण असाच संयम ठेवा. आम्ही मागेच सांगितलं की आपण जनरल बॉडी वेळोवेळी घेऊ शकत नाही. आता ही प्रक्रिया संपल्यानंतर जे काही होईल आपल्याला जनरल बॉडीच्या माध्यमातून ते मंजूर करायचे, त्यावेळी आपण जनरल बॉडी घेऊ. आणखी 8-15 दिवसामध्ये आणखी जी डेव्हलपमेंट होईल, एखादा विकासक नेमला जाईल, ती सुद्धा माहिती आम्ही व्हिडिओच्या माध्यमातून देऊ आणि आपल्याला अपडेट देत राहू.
फक्त हा कालावधी आहे, टाइम कन्स्टंट आहे, आपल्याला माहिती आहे. 8 दिवसामध्ये काही गोष्टी डेव्हलपमेंट होत नाही, त्याला 15 दिवस महिना लागतो, त्यामुळे एक महिनाभरानंतर व्हिडिओ येत असेल. आणि त्या दरम्यान अनेक लोकांचे फोन आमच्या कमिटी मेंबर्सला येतात, मला येतात, कमलेशला येतात. आम्ही वेळोवेळी जी माहिती असते ती इंडिव्हिज्युअली देतच असतो. ऑफिसमध्ये लोक येतात, त्यांनाही वेळोवेळी माहिती मिळत असते. तर शक्य नाही आहे लांबच्या लोकांना येऊन इथे माहिती घेणं, पण आम्ही तुम्हाला अपडेट देत राहू, त्याच्यावरती विश्वास ठेवा. आम्ही ही जी जबाबदारी घेतलेली आहे खूप मोठी जबाबदारी आहे आणि ती पार पाडण्यासाठी रात्रीचा दिवस करण्याची आमची तयारी आहे, आम्ही करत आलेलो आहोत आणि आम्हाला खात्री आहे की आम्ही याच्यातून नक्कीच हा प्रकल्प चांगल्या पद्धतीने बाहेर करू.
आणि मला वाटतं आपण हे देखील विकासकांना सांगितलं की तुमचं प्लॅनिंग पार्ट आमच्या लोकांसमोर तुम्हाला दाखवायचं आहे की तुम्ही कशा पद्धतीने आमची सगळी व्यवस्था असणार आहे, आमचे फ्लॅट्स, आमचे पार्किंग, आमच्या इतर अम्युनिटीज. तर मला वाटतं ते एक महत्त्वाचा भाग राहील.
कमलेश, ते तर आपण दाखवणारच आहेत आणि विकासकांनी स्वतः सांगितलं की आमच्या मताचेच ते विकासक आहेत की ही जी संपूर्ण वॉकथ्रू म्हणाले ते आपण एक तर मॉडेल बनवला जाईल, जो विकासक येईल तो या संपूर्ण प्रकल्पाचं मॉडेल बनवेल. जी माझी मागणी होती व्यक्तिशः मी मागच्या 10 वर्षापासून एक मॉडेल असावं जी मागणी केली होती त्या सर्वांनी मान्य केलेले आहे. आणि काही लोकांनी त्या पुढे जाऊन वॉकथ्रू एक व्हिडिओ बनवणार, नेमका तुमचा प्रकल्प आणि अमेनिटीज कशा असतील हे सर्व मंजूर होण्या अगोदर, काम सुरू होण्या अगोदर जनरल बॉडीमध्ये सर्व लोकांना दाखवलं जाईल. आम्ही याच्यामध्ये कटाक्षाने आपली घरं ती 750 किंवा 650 दुकानं ही आपली फ्रंट साईडला असावीत असा अट्टहास केलेला आहे आणि प्रायमा फेसी त्यांनी त्या गोष्टी मान्य केलेल्या आहेत. बऱ्याचशा गोष्टी अगोदरच म्हणजे विकासक नेमणूक करायच्या अगोदर मान्य झालेल्या आहेत. बाकीचे आता काय त्याच्यामध्ये अडचणी असतील, अनेक यंत्रणा असतात, अनेक परवानग्या घ्याव्या लागतात, जी पूर्वीच्या मंजूर आहेत त्या एक्सपायर झालेल्या आहेत, अशा काही गोष्टी आहेत. त्या सगळ्या गोष्टीचा विचार केल्यानंतर आपले लीगल, आपले PMC हे एकत्र बसून पुढचा मार्ग काढता येईल. पण निश्चिंत राहा, फक्त संयम ठेवा, वाद करू नका आणि कोणाचे काही कोणी नकारात्मक तुमच्याकडे कोणी काय बोलत असेल, मला त्या गोष्टीची चीड आहे, कारण आपण कधीही पॉझिटिव्ह विचार करायला पाहिजे. आज आपण तो इथपर्यंत तर हा सकारात्मक आपले जे विचार आहेत, पॉझिटिव्ह आपण विचार करतो आणि त्याच्या या विचारावरतीच आपण आतापर्यंत संघर्ष आपण करू शकलो आणि इथे टिकलो. कारण आपण नकारात्मक आपल्यामध्ये भावना आली की आपण लढू शकत नाही आणि जिंकण्याचं तर दूरच. तर आपल्याला सगळ्यांना एक विनंती आहे, आपण आतापर्यंत जशी संयम बाळगलेला आहे, सकारात्मक विचार ठेवूया. परमेश्वर दुर्गा माता आपल्या पाठीशी आहे आणि याच्यामधून नक्कीच नवीन येणारं वर्ष हे आपल्यासाठी आनंददायक असणार आहे, शुभवार्ता घेऊन येणार आहे हे नक्कीच. तोपर्यंत संयम ठेवा. वेळोवेळी आपल्याला सगळ्या माहिती जे काय अपडेट्स असतील दिले जातील. फ्रस्ट्रेशन नको. सगळ्यांनी सगळ्या सभासदांना विनंती करतोय, कोणी असू दे, आता येणारा काळ हा आपला सर्वांचा आहे. कोणी मागच्या काळामध्ये काय केलं, कोण काय बोललं ह्याच्यामध्ये आता न जाता आपला हा प्रकल्प कसा मार्गी लागेल यासाठी आपण एकजुटीने एकमताने पुढे जाऊया आणि आपल्या सहकार्याने हा प्रकल्प सिद्धीस नेऊया, एवढंच आता सांगतो तुम्हाला. आणि पहिल्यांदा बोलल्याप्रमाणे नेमकी जे काय अपडेट्स असेल ते थोड्या दिवसामध्ये, काही दिवसामध्ये जे डेव्हलपमेंट असतील ते आपल्यासमोर आपण व्हिडिओच्या माध्यमातून करू आणि हे सर्व झाल्यानंतर नक्की आपण जनरल बॉडीमध्ये तो प्रस्ताव ठेवू.
धन्यवाद दाने साहेब. तर कोणालाही सभासदांना काही शंका असतील, अजूनही काही स्पष्टता पाहिजे असेल तर तुम्ही ऑफिस आवर्समध्ये सोसायटी ऑफिसमध्ये या, इथे आमचे सभासद असतात, ते तुम्हाला माहिती देतील. आणि माझी प्रामाणिक विनंती राहील की आजूबाजूला जो काही प्रचार चाललेला असेल, प्रचार करत असतील तर त्याची शाश्वती घेण्यासाठी नक्कीच सोसायटीच्या ऑफिसमधून ती माहिती घ्या किंवा योग्य सभासदाशी बोलून ती माहिती तुमच्यापर्यंत घ्या, एवढीच मी विनंती करेन. आणि जोपर्यंत मीटिंग होत नाही तोपर्यंत अशाच पद्धतीने आम्ही व्हिडिओच्या माध्यमातून तुमच्या सगळ्या सभासदांपर्यंत अशी माहिती देत राहू. धन्यवाद.